कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये गेले दोन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका गुहागर तालुक्यातील ग्रामीण भागाला मोठ्या प्रमाणावरती बसलेला पाहायला मिळालाय. गुहागरमधील मुंढर गावातील सहा महिन्यांपूर्वी झालेल्या रस्त्याची मोरी या पावसामुळे खचल्याने येथून प्रवास करणे हे भीतीदायक झालं आहे. तसेच या रस्त्याची साईड पट्टी पूर्णतः वाहून गेली आहे. त्यामुळे एका वेळेस दोन वाहनं नेणं हे जोखमीचं झालं आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश तावडे यांनी.
कोकणात गेले दोन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, खेडसह गुहागर तालुक्याला सुद्धा बसलेला पाहायला मिळाला. मी आता उभा आहे गुहागर तालुक्यातील मुंढर या गावात. हा रस्ता आपण बघू शकता, हा रस्ता मुंढरला जातो. हा दोन किलोमीटरचा रस्ता सहा महिन्यापूर्वी यश कन्स्ट्रक्शन लांजा या कंपनीने बनवलेला आहे. हा आणि हा पहिल्याच पावसात ही मोरी, रस्त्याला असलेली मोरी ही खचलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर रस्त्याला असलेली पूर्ण साईड पट्टी ही पूर्णतः खचलेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी दोन गाड्या या रस्त्यात कलंडलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. त्याचप्रमाणे गेले दोन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ह्या रस्त्यावरील भराव खचून ही वॉल जी आहे ही तुटलेली पाहायला मिळते. या वॉलला मधल्यामध्ये पूर्णपणे क्रॅक गेलेला आहे. ऐन गणपतीचा सण तोंडावर आहे. या रस्त्याने वाहतूक गणपतीत मोठ्या प्रमाणावर होत असते. त्यामुळे गणपती सणाच्या आधी प्रशासनाने या सर्वाकडे लक्ष देऊन गणपतीत कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी या मोरीवरती, या रस्त्यावरती, या रस्त्याच्या असलेल्या साईड पट्टीला उपाययोजना करून मुंढरवासियांचे गणपती हे निर्विघ्नपणे पार पडण्यास मदत करावी.